मे महिन्यात 2 दिवस रौद्र रूप दाखवून मान्सूननं हजेरी लावली, नंतर मात्र गायब झाला. पण आता पुन्हा मान्सूनची चाहूल लागली आहे. पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागानं राज्यभर अलर्ट जारी केलेत. त्यानुसार मुंबईसह कोकण किनारपट्टीतील जिल्ह्यांसोबतच पश्चिम maharashtra, मराठवाडा, विदर्भासह एकूण 13 जिल्ह्यांमध्ये या आठवड्यात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे राज्यभर घेतलेल्या विश्रांतीनंतर आता मात्र पाऊस धोधो बरसणार आहे असं दिसतंय. सविस्तर पाहूया कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट आहे आणि कुठे आणि किती पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या महिन्यात 26 मे रोजी मुंबईत मोठा पाऊस झाला. एकाच दिवसात बेहाल केलेल्या पावसानं नंतर मात्र मोठी विश्रांती घेतली होती. त्यामुळे उकाडाही वाढला होता. आता मात्र पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालाय. पुढच्या 7 ते 8 दिवसात महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मुंबईसह कोकणात लवकर दाखल झालेला मान्सून जागेवरच रेंगाळला असला तरी पुढचे 4 दिवस राज्याच्या हवामानात उल्लेखनीय बदल होणार आहेत. या बदलानुसार गुरुवारपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागातही मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. कोकणसह मध्य महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. देशभरात 30 जूनपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यातील पहिल्या आठवड्यात कोकणसह मध्य महाराष्ट्रात तर दुसऱ्या आठवड्यात मध्य भारतात चांगला पाऊस पडेल. तिसऱ्या आठवड्यातही मध्य भारतात चांगला पाऊस पडणार आहे. थोडक्यात या महिन्यात देशभरात चांगल्या पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी पूरसदृश परिस्थितीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढचे 3 ते 4 दिवस कोकण, विदर्भात मान्सून धोधो बरसणार आहे. एक नजर टाकूया कोणत्या जिल्ह्याला कोणत्या दिवशी कोणता अलर्ट देण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना orange alert देण्यात आला. तर शनिवार रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. आणि रविवारी रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना orange alert तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. एकंदरीत राज्यभरात हवामान पालटण्याचे संकेत हवामान खात्याने दिलेत. गेल्या 15 दिवसांपासून थंडावलेला मान्सून सक्रिय होतोय. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमध्ये 19 जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी विदर्भासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना orange alert आहे. हवामानातील बदलांमुळे विजांच्या कडकडाटासह वादळ, वादळी वारे ताशी 60 किलोमीटर वेगानं वाहतील असा अंदाज आहे. राज्यात येत्या 4 ते 5 दिवसांसाठी कोकण, विदर्भात धोधो पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना गुरुवारी orange alert होता. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांसह विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसणार आहे. शनिवारी कोकण आणि तळकोकणात जोरदार पाऊस बरसेल, तर रविवारी कोकणात पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता आहे. एकंदरीत गेल्या 15 दिवसांपासून थंडावलेला मान्सून आता सक्रिय होतोय. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमध्ये 19 जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सध्या देशामध्ये पावसाचं प्रमाण 32% कमी नोंदलं गेलं असताना हवामान विभागाच्या अंदाजानुसार जूनमधील पाऊस 108% असण्याची शक्यता आहे. युरोपियन आणि हवामान विभागाच्या मॉड्यूलनुसार पुढचे 3 आठवडे देशात चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.